लातूरचे सुपुत्र, विकासाचे महामेरू, आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व आणि दैवत आणि नव्या युगाचे युगंधर आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांचा हा अमृत महोत्सवी वर्षाचा हा कार्यक्रम या ठिकाणी येत्या 18 तारखेला होतोय. तेव्हा सर्वत्र त्यांच्या गेल्या 5 दशकापासून चालत आलेल्या आणि त्यांनी या जनहितासाठी जो रात्रंदिवस जागर घातला त्याचं फलित अनेक लोकांना मिळालेलं आहे आणि म्हणून सर्वत्र हा महोत्सव सर्वांनाच एक अमृत महोत्सव वाटतोय आणि म्हणून सर्व स्तरातील ज्यांचा ज्यांचा त्यांच्याशी घनिष्ठ संबंध आला ते सर्व या कार्यामध्ये सक्रिय झालेले आहेत. 5 दशकापासून चालत आलेला हा त्यांचा जागर जो आहे केवळ जनहितासाठीच त्यांनी घातला, स्वतःचा विचार न करता जनसेवा हीच ईश्वर सेवा ही न्याय भूमिका त्यांनी घेतली आणि त्यामध्ये ते यशस्वी ठरलेले आहेत. आदरणीय विलासराव देशमुख साहेब आणि आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब या बंधुद्वयाच्या प्रेमाचा जर विचार केला तर निश्चितपणानं राम आणि भरत या दोघांमध्ये असणारं जे प्रेम होतं तितकंच असणारं प्रेम या दोघांमध्ये होतं. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी या लातूर जिल्ह्याला एक नवं वळण, एक नवा आयाम देण्याचा प्रयत्न केला आणि पहिली त्याची जर सुरुवात कुठे केली असेल तर ती लातूरच्या मांजरा सहकारी साखर कारखान्यातून. सहकारी तत्वावर चालणारा हा कारखाना निश्चितपणानं लोकांच्या लोकउपयोगी ठरेल, लोक त्यामध्ये सहभागी होतील, अनेक असणारे त्यामध्ये त्यांचं जे जीवन आहे ते उन्नत आणि तितकंच असणारं प्रगतीपथावर घेऊन जाता येईल हा विचार केला आणि माळरानावरती त्यांनी या कारखान्याची निर्मिती केली. आज त्याचं नंदनवन झालंय आणि त्या ठिकाणी अनेक असणारे फळं ज्याला आपण म्हणतो त्याचा स्वाद सर्वसामान्य जनता असणारी घेत आहेत. त्याचं सर्वस्वी श्रेय असणारा आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब. विलासराव देशमुख साहेबांची कल्पक वृत्ती आणि विशेष करून या ठिकाणी आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांची शोधक असणारी वृत्ती जी आहे या दोघांचा ताळमेळ आणि त्यामुळंच मांजरा कारखाना देश आणि देश पातळीवरच नव्हे तर विदेशात सुद्धा असणारा तो क्रमांक 1 वर ठरला आणि विशेष या सगळ्या जनसामान्याला त्याचा या ठिकाणी लाभ मिळाला. ही सर्व देणगी जर कोणाची असेल तर विलासराव देशमुख साहेबांची होती. आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांनी तोच पायंडा, ती परंपरा या पुढच्या काळामध्ये त्यांच्या स्वतःच्या स्वकर्तृत्वावर पुढे घेऊन जायचं ठरवलं आणि त्याला देखील तितकीच असणारी फळं चांगल्या पद्धतीनं निर्माण ती करू शकले. मांजरा कारखाना निर्माण झाला आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये एक नवं चैतन्य निर्माण झालं. आर्थिकदृष्ट्या मागासलेला हा मराठवाडा आणि त्यात लातूर जिल्हा, कुठलीही पाण्याची सिंचन व्यवस्था नसताना या जिल्ह्यामध्ये बॅरेजेसची व्यवस्था झाली. एक कारखाना या ठिकाणी निर्माण झाला आणि त्याला लागून सिंचन व्यवस्थेच्या नावाखाली अनेकांनी या शेतीकडे अधिक लक्ष दिलं आणि त्याचं सर्वस्वी श्रेय जर कोणाला जात असेल आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांना. कारण अनेक मेळावे, अनेक परिषदा आणि व्याख्यानाच्या मार्फत या शेतकऱ्यांच्या मध्ये स्व अस्तित्वाची आणि आत्मप्रभेची खास करून या ठिकाणी त्यांना जाण झाली पाहिजे आणि म्हणून ती शेतकऱ्यांना करून दिली. शेतकरी त्या दिवसापासून नवं तंत्र, नवं यंत्र या सर्व बाबीमध्ये तो काम करू लागला आणि त्याचं यश जर काय असेल तर तो आर्थिकदृष्ट्या निश्चितपणानं तो पुढे आला. म्हणून मांजरा ही आम्हा सर्वांच्यासाठी एक प्रयोगशाळा ठरली आणि त्या प्रायोगिक शाळेचे संशोधक आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब म्हटलं तर ते निश्चितपणानं चुकीचं होणार नाही. मांजराशिवाय या ठिकाणी आदरणीय दिलीपराव साहेबांनी जिल्हा मध्यवर्ती बँक जी अवसायनात होती, अवसायनातून बाहेर काढताना त्याला लागणारं अवसान, त्यासाठी लागणारं आर्थिक बल आणि आत्मविश्वास या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर अशा या खडतर अडचणीच्या आणि संकट काळामध्ये मात करून त्यांनी ही जिल्हा मध्यवर्ती बँक अस्तित्वात आणली. या बँकेच्या मार्फत अनेक योजना त्यांनी राबवल्या. त्यातल्या एक दोन जर व्यवस्था आणि योजना जर आपल्याला सांगितल्या तर निश्चितपणाने ही बँक त्या सर्व असणाऱ्या मानवांच्या हितासाठी किती व्यवस्थितपणानं काम करते त्याचा आपल्याला निश्चितपणानं अंदाज येईल. या लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून 0% व्याज दरानं 5 लाखापर्यंत कर्ज देऊन अनेक शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये एक नवी पालवी फुटावी आणि त्याच्या मार्फत असणारं त्याच्या शेतीतलं उत्पादन वाढलं पाहिजे हा एक हेतू मनामध्ये ठेवला आणि उच्चांकी असणारं कर्ज वितरण या बँकेनं या ठिकाणी 0% व्याजदरांच्या मार्फत दिलं गेलं. दुसरं महत्वाचं, जेव्हा शेतकरी असणारा आपल्या शेतातला ऊस बाहेर निघावा, कारखान्यापर्यंत जावा म्हटलं की त्याला मजुरांची मनमानी आणि विशेष करून त्या ठिकाणी असणारा होत असलेला छळ होत असलेली दिरंगाई याच्यावरती विलाज होणं गरजेचं होतं. अशा वेळी आदरणीय दिलीपरावजींच्या अतिशय शास्त्रशुद्ध आणि तर्क शुद्ध बुद्धीला जे पटलं वाटलं आणि ते लगेच त्यांनी अस्तित्वात आणलं. 100 हार्वेस्टर खरं तर महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये हा प्रयोग यशस्वी ठरला, अग्रेसर ठरला आणि तितकाच तो अनुकरणीय देखील ठरला. आणि म्हणून या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मार्फत विविध कार्यकारी सोसायटीच्या अनेक असणाऱ्या शाखा की ज्याच्या मार्फत असणारी सरळ असणारी नाळ या बँकेच्या मार्फत जोडली गेली, अनेक लोक त्याच्यामध्ये सामील झाले. अर्थात ही बँक या सर्व असणाऱ्या जनहितासाठी वरदायिनी ठरली, ती लोकांसाठी अर्थवाहिनी ठरली म्हटलं तर ती चुकीचं होणार नाही. दुसरं महत्वाचं, या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये त्यांनी 1992 ते 97 हा जो काळ आहे तो अतिशय व्यवस्थितपणानं घातला. त्या काळामध्ये 20 कलमी कार्यक्रम आणि लोकसंख्येचा जो भस्मासूर होता त्याला आळा घालणं ही काळाची गरज होती. अशा वेळी दिलीपराव साहेबांनी जर काय केलं असेल तर या 20 कलमी कार्यक्रमामध्ये कुटुंब नियोजन ही सर्वात महत्वाची एक मोठी डोकेदुखी होती आणि तोच भाग त्यांनी या ठिकाणी कार्यान्वित करण्यासाठी म्हणून हाती घेतला आणि त्यात त्यांना यश आलं. 3 वेळेस जिल्हा परिषद असणारी राज्यामध्ये पहिल्या क्रमांकावर आली आणि याचं सर्व श्रेय असणारं केवळ दिलीपराव साहेबांना जातं. लोकसंख्या वाढायला नको म्हणून त्याच्यासाठी खूप व्याख्यानं घेतली, खूप असणाऱ्या परिषदा घेतल्या आणि लोकांमध्ये लोकजागृती केली की हिंदू हो या मुसलमान, एक परिवार एक संतान अशा प्रकारचं घोषवाक्य त्या काळामध्ये त्यांनी त्याचा अवलंब केला. लातूर जर आज आपण पाहिलं तर लातूरचा चेहरा आज लातूर जे एका वेगळ्या असणाऱ्या चेहऱ्यावरती आलेला आहे, एक वेगळा चेहरा घेऊन जे उभा आहे त्याला जर कारण काय असेल तर या दिलीपराव साहेबांची असणारी दूरदृष्टी. त्या काळामध्ये त्यांनी विचार केला की जिकडं बघावं तिकडं असणारं केवळ सिमेंट कॉन्क्रीटची असणारी मोठमोठी घरं आहेत, पण त्याला शोभा देणारी वृक्ष मात्र नाही. आणि वृक्ष ही काळाची गरज आहे. एक तर प्रदूषण वाचलं पाहिजे, त्यासाठी होणारी वृक्षतोड आणि त्याला आपण जर या ठिकाणी वृक्षाचं रोपण केलं नाही, संवर्धन जर केलं नाही तर निश्चित एक काळ असा येईल की त्याचं राजस्थान झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्यांनी वृक्षाचं रोपण हाती घेतलं, वृक्ष दिंड्या काढल्या, अनेक ठिकाणी आम्हाला त्यामध्ये सामील होता आलं. हा सार्थ अभिमान आम्हाला निश्चित आमच्या नेतृत्वाचा आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. अनेक ठिकाणी वृक्षाचं रोपण केलं. खरं तर जिन्होंने लातूर को सुंदर और शानदार बनाया वो बड़े दिलदार है, जिनके पास सर्जन और वर्जन है उनका नाम दिलीप राव जी है.
अशा प्रकारचे भारत माँ की एक ही पुकार, बच्चे कम पेड़ हो हजार, अशा प्रकारचं स्लोगन, अशा प्रकारचे घोषवाक्य त्यांनी त्या काळामध्ये दिले. लोकजागृती झाली आणि आज हे लातूर हिरवं शालू पांघरून उभा आहे की काय, पाहणाऱ्याच्या नजरेत की भरल्याशिवाय राहत नाही. ही किमया, हा चमत्कार आणि जादू जर कुणाची असेल तर त्या थोर दृष्ट्या नेतृत्वाची, आदरणीय दिलीपराव साहेबांची. आणि पुढे चालून असणारं जेव्हा स्वराज्य मतदारसंघांचा या ठिकाणी असणारा उमेदवार निवडला गेला, दोन वेळेस ते स्वराज्य मतदारसंघामधून बिनविरोध आले आणि एक वेळेस जेव्हा निवडणूक झाली, उच्चांकी मतदान घेऊन ते त्या ठिकाणी सर्वाधिक मतानं निवडून आले आणि मंत्रिमंडळामध्ये सामील झाले. मंत्रिमंडळात गेल्यानंतर माणसं जातात आणि येतात. काही खुर्च्यामुळं माणसे मोठी होतात, पण काही खुर्च्या माणसाच्या कर्तृत्वामुळे मोठ्या होतात, हे त्यांनी आपल्या कर्तृत्वातून सिद्ध केलं. 1993ला, 30 सप्टेंबर 1993 हा दिवस अतिशय धोक्याचा आणि विशेष करून लातूर जिल्ह्यासाठी आणि त्यातल्या त्यात किल्लारी विभागासाठी प्रलयंकारी भूकंप झाला आणि या भूकंपामध्ये अनेक असणारे जीवित्व खलास झाले. त्याला सावरणं अत्यंत महत्वाचं होतं. अशा वेळेस त्यांनी या जिल्हा परिषदेच्या मार्फत अनेक योजना राबवल्या आणि माणसाला आधार दिला, त्यांचं जीवित्व धोक्यात येणार नाही त्यासाठी अनेक व्यवस्था केल्या. दरम्यानच्या काळामध्ये ते मंत्रिमंडळामध्ये होते आणि जेव्हा ते मंत्री झाले त्यावेळेस भूकंपग्रस्तासाठी आरक्षण वेगळं देता येईल का, त्यांनी आरक्षणाचा मुद्दा निश्चितपणानं लावून धरला. सरकार दरबारी त्याला त्या ठिकाणी असणारं वजन आलं आणि ते घटनेमध्ये म्हणा ते कलम असणारं त्या ठिकाणी सामील करणं भाग पडलं. आज भूकंपग्रस्तासाठी 2% जागा शिल्लक होती, त्या शिलकीतूनच अनेक लाखो असणारे जे सुशिक्षित बेकार आहेत ते आज कामावरती काम करत आहेत. या सगळ्याचं श्रेय जर कोणाला जात असेल तर ती एकमेव असणारं लातूर जिल्ह्याचा नेता जर खरा कोण असेल, सक्रिय सहभाग देऊन या जिल्ह्याचं नाविन्य अधिक वाढविण्यामध्ये जर कोणाचा वाटा असेल तर आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचा आहे. मी एकदा असं म्हणालो होतो की बंद पडलेले कारखाने, बंद पडलेल्या जेवढ्या गिरण्या असतील, बंद पडलेल्या जेवढ्या वास्तू असतील, या सर्व बंद पडलेल्या कुलपाची जर चावी कोण असेल तर एकमेव असणारा दिलीपराव साहेब आहेत. त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला सांगता येईल की मारुती महाराज हा कारखाना जो आहे तो 7 वर्ष बंद पडलेला होता. बंद पडलेल्या कारखान्याला पुनर्जीवित करणं विशेष करून फार मोठी असणारी संकटाची, अतिशय धोक्याची, तितकीच असणारी या तारेवरची कसरत होती. पण या सगळ्या कसरतीला कसं समोर जावं आणि अशा संकट काळामध्ये कसं उभं राहून असणारं कारखाना हा शेतकऱ्यांच्या हितासाठी आपल्याला कसा उभं करता येईल या बाबतीत आदरणीय दिलीपराव साहेबांनी अल्पावधीमध्येच हा कारखाना त्या ठिकाणी चालू केला. विशेष करून अमित भैया असणारे वैद्यकीय शिक्षण आणि सांस्कृतिक कार्यमंत्री असताना औसेकरांनी त्यांना साकडं घातलं की 7 वर्षे बंद असलेला कारखाना चालू करा, आम्हाला या ठिकाणी आमची अर्थवाहिनी कमजोर झालेली आहे, आम्हाला तुमच्या बरोबरीने यायचं आहे. त्यांनी अभिवचन दिलं आणि अभिवचन दिल्यानंतर मंत्रिमंडळामध्ये अमित भैयाला अधिक काम लागल्यामुळं हे काम दिलीपराव साहेबांनी स्वतःकडे घेतलं. कारखाना उभा राहिला आणि पहिल्या वर्षीच असणारं 2,31,000 पोत्याचं गाळप त्या ठिकाणी त्याचा श्री गणेशाय करता आला. विशेष करून आपल्याला सांगायला हरकत नाही, या ठिकाणी ज्या प्राथमिक शाळेमध्ये काम करणारा एक लहानसा कार्यकर्ता ज्याचं नाव गणपत, आणि या गणपतची सुद्धा असणारी गणेशाय म्हणजे सुरुवात एक चांगल्या असणाऱ्या मोठ्या पदावरती एक लहान माणूस कसा जाऊ शकतो त्याचं जर उदाहरण या ठिकाणी द्यायचं झालं तर गणेश या नावानं गणेशाय झाला आणि त्या ठिकाणी गणपती हा चेअरमन झाला असं म्हटलं तर ती चुकीचं होणार नाही. हे सगळं घडवलं आणि त्या घडवण्यामागे जर कोण असेल तर त्याचे एकमेव असणारे आम्हाला आश्रय देणारे आश्रयदाते आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब आहेत. Gee TVचे आदरणीय पाटील साहेब, आपण या ठिकाणी आलात. Gee TVच्या माध्यमातून होत असलेला हा सर्वे असेल किंवा जे की महानता या समाजामध्ये आहे ती पुढे यावं म्हणून करत असलेला आपला जो प्रयत्न आहे त्याबद्दल Gee TVचे जेवढे म्हणून काम करणारे कर्तृत्वान कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी आलात आणि या ठिकाणी माझ्या समोर ही जी मुलाखत आपण घेतली त्याबद्दल मनस्वी वैयक्तिकरित्या आपलं मी आपल्याला धन्यवाद देतो. आदरणीय दिलीपराव साहेब ज्या ज्या क्षेत्रात गेले त्याला त्यांनी योग्य न्याय दिलेला आहे. विशेष करून अनेकाला स्वप्न पडतात, पण ते पडलेलं स्वप्न साकार होईल याची खात्री नसते, पण साहेबाला पडलेलं स्वप्न त्यांनी साकार केलं आणि म्हणून त्यांना खरं तर जेवढे म्हणून धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहे. सपने या ठिकाणी विशेष करून आपल्याला सांगायला हरकत नाही की साहेबांना या ठिकाणी जो समाज मानतोय त्या ठिकाणी सर्व धर्म समभावाची कल्पना घेऊन त्यांनी सर्व लोकांमध्ये आपलं वर्चस्व म्हणण्यापेक्षा प्रेमाचा भाव, सत्तेच्या प्रेमापेक्षा प्रेमाची सत्ता ज्यांनी जनमानसात निर्माण केली ते एक नेतृत्व म्हणजे आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबच आहे. तुम्ही किती उंचीवर गेलात यावरून तुमचं यश ठरत नाही, या उंचीवर किती जणाला घेऊन गेलात त्यावरून तुमचं यश ठरतं. अशा अनेक कळ्यांचं फुलात रूपांतर करण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलेलं आहे. केवळ विचाराला आचाराची जोड दिली नाही तर निश्चितच प्रतिभा ही अंधारातील आरशासारखी निरुपयोगी ठरते आणि म्हणून त्यांनी विचाराला कर्तृत्वाची जोड दिली आणि ते आज कर्तृत्व सर्वत्र असणारं गाजतंय, सर्वत्र असणारं हिताचं ठरतंय. आणि म्हणून अशा एका महान नेत्याच्या अमृत महोत्सवाच्या या वर्षानिमित्त होत असलेला हा जो वाढदिवस आहे, या वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना मनस्वी असणाऱ्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांना ईश्वरानं उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य द्यावं आणि अशीच चांगली बुद्धी त्यांना देऊन ही जनसेवेचं जे कंगन त्यांनी हातात बांधलंय, त्याला त्यात भरीव असं यश या पुढच्या काळामध्ये यावं, अशा प्रकारची शुभेच्छा देतो. सावन हमेशा बरसता रहे, फूल सदा खिलते रहे, सद्गुणों के सौरभ से जीवन आपका महकता रहे, अशा प्रकारची मी आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.